नमस्कार शेतकरी मित्रांनो, दत्तात्रय शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज ड्रॅगन फ्रूटच्या बागेला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ड्रॅगन फ्रूटची बाग कशा प्रकारची असते आणि त्याची लागवड कशी होते आणि त्याची हार्वेस्टिंग आणि त्याची संपूर्ण माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी मित्रांसाठी देणार आहोत. चला चला शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता किती छान अशी कॅनोपी डेव्हलप झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही बाग फक्त एक 2 वर्ष झालेली आहे. 2 वर्षामध्ये मी पाहिलेली ही जवळपास नंबर 1 बाग आहे. कारण बऱ्याचशा बागांना मी भेट दिली. कॅनोपी ही जी कॅनोपी दिसते ती एक नंबर आहे. आणि मी जेव्हा विचारपूस केली की ह्या बागेमध्ये एकरी ॲव्हरेज आपल्याला या किती निघले, तर या वर्षाचा पहिलाच तोडा जवळपास 6.75 टन या बागेतून पहिलाच तोडा झालेला आहे. आज तारीख आहे 6 ऑगस्ट 2024. तर पहिला तोडा झालेला आहे या बागेचा. आणि जवळपास अजून 3 ते 4 तोडे कमीत कमी 100% या बागे अजून नोव्हेंबरपर्यंत आपल्याला होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट शेतकऱ्यांनी लागवड करावी की नाही करावी याबद्दल बी आपण सविस्तर माहिती लवकरच घेणार आहोत. आणि शेतकऱ्याची मुलाखत घेऊन संपूर्ण माहिती आपल्या शेतकरी मित्रांना कशी मिळेल यावर आपण एक नक्कीच एक व्हिडिओ बनवूया. मित्रांनो, थाई गोल्ड जम्बो या व्हरायटीची ही बाग आहे. आणि ह्या व्हरायटीची खासियत म्हणजे एक तर ती जी वाढ आहे ती खूप फास्ट होते. तुम्ही लागवड केल्यानंतर एक 6 ते 7 महिन्यामध्येच फ्रुटिंग द्यायला चालू होते. कारण आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक फ्रूट साईज जवळपास 80 300 ग्राम प्लस हिची फ्रूट साईज आपल्याला जवळपास 90% आपल्याला 300 ग्राम प्लस मिळणार आहे. एक क्वचितच आपल्याला फक्त एक 10% आपल्याला 300 ग्रामच्या पेक्षा कमी मिळते. तर मार्केटमध्ये जर नंबर 1 भाव लागत असेल तर साईज खूप गरजेची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या ज्या फ्रूटच्या पाकळ्या आहे आणि जिची जी साल आहे ती साल खूप जाड आहे, त्यामुळे टिकवण क्षमता खूप चांगली आहे. इथं फ्रूट पाहू शकता आपण, तिची जी साल आहे ना, साल खूप जाड असल्यामुळे तिची टिकवण क्षमता अधिक आहे. कारण जवळपास 8 दिवस ते 10 दिवस फ्रूट एकदम झाडाला तसेच राहू शकते किंवा लांबचं मार्केट असेल त्यासाठी खूप टिकवण क्षमता खूप मस्त आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.